पुण्यात रात्रपाळीवर निघालेल्या महिलेवर बलात्कार. कंपनीत कामावर निघालेल्या महिलेला ओढून नेत बलात्कार करण्यात आल्याची घटना. पुण्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना समोर आली आहे. कामावर जाणाऱ्या तरुणीवर अज्ञात इसमाने बलात्कार केला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नराधमाला 24 तासात बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आले आहे. चाकण MIDC कंपनीत कामावर निघालेल्या तरुणीसोबत ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीत निघालेल्या महिलेला ओढून नेत तिच्यावर बलात्कार करण्यात आला. रात्री 11च्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. 27 वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. एका कंपनीत ती हेल्पर म्हणून काम करायची. मेदनकरवाडी येथील या कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली. त्याचवेळी तिच्यावर पाळत ठेवून असलेल्या नराधमाने तिच्यावर हल्ला केला. तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस ओढून नेले. महिलेने नराधमाला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने तिच्यावर बलात्कार करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली. महिलेने प्रतिकार केला, आरोपीला चावा देखील घेतला, मात्र त्याचा काही एक फायदा झाला नाही. महिलेला तिथे सोडून आरोपी तिथून पसार झाला. त्यानंतर तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीने पीडितेला तिथून स्वतःची सुटका करून घेतली. महिलेने पोलिसांना याबाबत माहिती दिली. महिलेवर सध्या YCM रुग्णालयात उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आल्यात. CCTVच्या आधारे त्याचा शोध घेण्यात चाकण पोलिसांना यश आले. तो सध्या मेदनकरवाडीमध्ये राहायला आहे, मात्र तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्याने याआधी असे काही कृत्य केले का याचा तपासही पोलिसांकडून केला जातोय.
रात्री साधारणतः 11 वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती, एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक 15 मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती, ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला. आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली. चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचारकामी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आरोपीचं नाव प्रकाश भांगरे म्हणून आहे, 21 वर्ष वय आहे.
मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे, अकोले तालुक्यात आहे. त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत. तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची 7 ते 8 पथकं आणि स्थानिक Mhalunge police station, Chakan police station, Mhalunge police station या ठिकाणची 4 पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ 18 ते 19 तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Chakan, Pune.